ह्यांना कलाकार आहेत का? हे हे काय करतात?
हो, एक नंबरचा. ही ढोलकी वाजवत्यात.
वागवतात का वाजवते ती?
हा, वाजवत्यात.
हे बघा, आमची पोरगी जरा लाजाळू आहे आणि लहान आहे.
बारकी आहे काय?
हो, कसं असतं माहिती का शाहीर?
जमतंय मग.
अहो लहानपणी वल्ली काठी असली म्हणजे ती चोपल्या जाते, हाय का नाही?
बरोबर आहे, बरोबर.
वाळून गेली म्हणजे मोडते.
हा, त्याच काय हो,
लहानपणी लग्न करून दिलं म्हणजे आई बापाच्या जीवाला घोर नाही.
पण आम्ही बी माणुसकीतली माणसं घ्या सांभाळून त्या पोरीला.
फक्त आम्हाला माणुसकीची माणसं पाहिजे बघा, दारुडा नको आहे. पोरग चांगलं दिसतंय जरा. मी पोरीला बोलवते, लहान आहे बरं.
पोरीला बोलवा, पोरा पोरं समजून घेते ती.
ए पोरं समजून म्हणजे किती जणांमध्ये बायको करणार आहे तुम्ही?
अहो तसं नाही म्हणत, म्हणजे आमची पोरं माणुसकीतली आहे ती.
हा मग असं का?
हा, हे थोरलं, ती मोरलं आणि हे मोठ, ही मोठ आणि मी मागचा आहे.
ही थोरलं, ती मोरलं,
श्रेय श्रेय.
राखान आहे यांना, राखान.
राखा नाही. बर, पोरीला बोलू.
बारके का?
लहान आहे हो, वयात नाही आली अजून.
बारके आहे काय?
हा, मग असं करा, पडेल कुठं तर त्याला नीट आणा.
हा, हाताला धरून आणते.
हाताला धरून आणा ना, पोत्यात घालून आणा.
अगं सोना,
आवाजाई.
हा, खाऊ द्या. आयला ही कोणाच्या वाटणीला येऊ देत नाही काय की.
ए लेकरू पडेल बर का, त्याला नीट आणा म्हणा.
काय झालं? अहो झालं काय?
मूत मूत
ओ भूत का काय?
मूतच म्हणतोय, भूत भूत.
हा,
हा, आता सुधीत आलो, आता सुधीत आलो.
अहो काय कळतं का नाही तुम्हाला? काय डोक्याचा भाग बिग आहे का नाही?
अहो मला वरला मंडपच दिसला.
ती लेकरू खाते पिते घरचं आहे ती.
होय, हिनं घरच्याला चारलंच नाही, हिजी हिनच खाल्लं या.
हा काय काय
नव घरात काय येईल ते हिजच.
असं?
लाडात लाडात.
ही आमची नवरी बाई आहे.
हे आहे काय?
हा,
वा वा, हे आमचा
ए नवरदेव,
ही नवरदेव आहे का?
नवरदेव.
हा, हे का माझी एक आट आहे. पण
आणि आमची बी एक आट आहे.
कशाची आट आहे तुमची?
मुलगी कसली बी असू द्या, नवरा हिरवा पिवळा करून द्यायचा.
हा, म्हणजे
ए हळद लावून द्या हो का.
हाणून मारून. अहो गरीब आहे हो, मी कार्यक्रम करते, माझ्याकडे काय हुंडा वगैरे नाहीये.
गडबडीत बोलताना असं तोंडावर पडतोय रे मी. हे पिवळा म्हणजे लग्न उरकून तुम्ही द्यायचं
अहो आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही लग्न कस काय करून देणार? थोडं तुम्ही बी सोसवा.
ना. ना तसं आहेच की आम्ही काय माणुसकी सोडली का?
हा ना, चांगली माणसं आहेत.
हा,
बर मला सांगा, लग्न तुमच्याकडे करायचंय का आमच्याकडे?
असं करा की मुलीचा तुमच्याकडे होऊ द्या आणि मुलाचा आमच्याकडे होऊ द्या.
कसं करू?
ए डबल
तुमच्या बानी केलती का अशी लग्न? ए
हळद एकाच्या दारात,
अवा हळद म्हणा, हळद
हळद एकाच्या दारात लागू द्या आणि लग्न तांदूळ एकाच्या दारात पडू द्या.
असं म्हणा. बरं मला एक सांगा, बरं हळदी किती दिवसाच्या काढायच्या?
हा असं करा की
हा
नाही नाही हळदीचा मुहूर्त शिमग्यात बरा आहे बघ.
हा मुहूर्त बॉम्बाच्या महिन्यामध्ये लग्न होते ती का हो?
म्हणजे माणूस आपल्या लग्नाला आलं पाहिजे ना. आपण जुनी रूढी मोडून टाकायची आहे, हा नवीनच घ्यायची.
नवीन शिमग्याला हळदी आणि लग्न.
हळदी आखाडात आकडत्या महिन्यात. अरे तवर मुलगी बी मुलगा बी आमचा वयात येतो या.
खर्च खर्च कमी असतंय.
नाही ते
अरे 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 अरे,
अरे तोंड बघत नाही ते नाही का,
अहो आकडा तोंड बघते ती का माणसांची?
म्हणून म्हणलं रूढी मोडायची होती.
रूढी मोडायची अशी रूढ तुमची पेटवा तिकडे रोड. तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्यात विचार करा, विचार करा खर्च कसा कसा करायचा ती पट्टी काढा, आणि मी तोपर्यंत माझ्या मुलीचा विचार घेते, तिला नवरदेव पसंत आहे का बघती.
काय करू हे बर लग्न आपण करायचे आहे ते.
हा, जेवणाचा खर्च बघितला पाहिजे.
जेवणाचा खर्च बघितला पाहिजे, याय जायचा आहे.
मग काय ए त्यांना म्हणावं मला दोन ड्रेस घ्या म्हणावं. ए ए आई लागा लोकांचा आणलाय मागून दोन ड्रेस.
काय म्हणला? लग्न हे ड्रेस घ्या आणि ह्याला उघड फिरवा.
मला शनिवारी घ्या. चल काय ती
नाही ह्याला सलवार कुर्त घाला.
हो ती देवीदासचा घे ड्रेस. बरोबर.
झालं का? झालं विचार झाला का?
काय झाला जरा समजून घेऊ म्हणलं.
हा
म्हणलं वराडावर बसू जेवणाचा खर्च.
हे मला पटलं बाबा.
अहो असं कुठं बोली असते का? माझ्याकडची माणसं येणार नाही अशी, लय गरीब आहे हो.
अहो आमच्याकडली पुन्हा खायला सोकलेली आहे ती हो.
वरडा वरडावर लग्नाचा खर्च जेवणाचा आणि आमच्यावर पै पाहुण्यावर,
हा हा आणि पाहुण्यावर कापडाचा.
हा, ए. वा वा.
नवरी नवऱ्याच्या कापडाचा पाहुण्यावर आणि भांड्या कुंड्याचा
हा ही काय आपलं बसू की मंडपाचा भांड्याचा, त्यांच्या कोणी गणगोत असतेलीच की.
कुणावर? आमच्याकडच का ती बी?
हा मग असू द्या घ्या मुलगी काय हो का परत परत होणार आहे ती काय लग्न.
वा वा, लय माणुसकीचे पाहुणे मिळाले बर का.
आम्हाला काय घ्यायचंच नव्हतं काय.
शाहीर शाहीर जेवणाचा खर्च वराडावर, भांड्या कुंड्याचा पै पाहुण्यावर, कापडाचा खर्च वर माईवर बापावर, आणि तुमच्याकडे काय तीन वाटाची माती घेता का?
हा हा वराडावर पाहुण्यावर असू द्या की.
हा
सगळं आपल्याकडे आणलं तर त्यांच्याकडे काय?
अरे मुलगी सांभाळायचं काय तोंडची बात आहे काय?
नाहीतर असं करा, सगळा खर्च त्यांना दिलाय का?
काय ही माणूस जरा मला शहाणा दिसतोय, तुम्ही बोला बरं.
सगळा खर्च त्यांच्याकडे दिलाय का नाही?
हा हा,
मग असं करा, आहेराच तेवढं माझ्याकडे द्या.
अरे
आणि बंद पाकिट मी घेतो.
तू बी तिकडे शहाणा दिसतो ही तर.
तो नारळाची केसर घेऊन फिरत जा आपला.
हा सारे बुरटे दिसते ती. एक काम करा, तुमच्या गावाला माझा कार्यक्रम न्या. माझी पोरगी किती कलाकार आहे हे तुम्ही बघचाल.
कलाकार आहे का?
हा,
अरे मग ए मग
आम्ही पण कळा खावाय म्हणाव. कलाकार आहे कलाकार.
गाढवा कलाकार म्हण की का कळा खाऊ आहे.
थंडीमुळे तोंड
तुम्हाला काही गाणं वगैरे तुमच्यामध्ये कोणी कलाकार आहे का?
ए ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेलं.
फोटो बापानं काढलं होतं का ह्याच्या?
हे काय रे शूटिंग रेकॉर्डिंग केली याच्या.
असं का?
आणि हे ह्याची कला पाहून भारत सरकारनं यांना दिल्लीचं रेल्वे स्टेशन बक्षीस दिलं.
हे कोण? हा अयो ह्यांना वा
बरा बोलतोय का नाही?
लगा लय भारी बोलला बरं का.
शब्द शब्दाचा अर्थच गावून ये त्यांना.
वा वा, खूप खूपच मोठं माणूस आहे वही.
हो
भारत सरकारने दिल्लीचं रेल्वे स्टेशन यांना बक्षीस दिलं कशासाठी?
दिलं दिलं. भीक.